विद्यार्थिनींनी छेडछाडीला न घाबरता त्याचा मुकाबला करायला शिका, निर्भया पथक प्रमुख शीतल माने यांचं प्रतिपादन. विद्यार्थिनींनी छेडछाडीला न घाबरता त्याचा मुकाबला करायला शिका. गरज भासल्यास पोलीस प्रशासन, शिक्षक, पालक यांना माहिती द्या, पण घाबरून अन्याय सहन करू नका, असं प्रतिपादन कुंभोज तालुका हातकणंगले येथील विद्यामंदिर बाहुबली येथे विभागीय उपविभागीय पोलीस अधिकारी जयसिंगपूर डॉक्टर रोहिणी सोळंके यांच्या मार्गदर्शनाखाली जयसिंगपूर पोलीस ठाणे निर्भया पथक यांच्यातर्फे आयोजित समुपदेशन विद्यामंदिर बाहुबली येथे महिला पालक मेळावा व हळदी कुंकू कार्यक्रमात पोलीस उपनिरीक्षक व निर्भया पथक प्रमुख शीतल माने यांनी केलं. यावेळी अध्यक्षस्थानी संगीता बेडगे उपस्थित होत्या. अल्पवयीन मुलीस फूस लावून आर्थिक फसवणूक करणे, विद्यार्थिनींशी छेडछाड करणे असे प्रकार वाढत आहेत. या पार्श्वभूमीवर सर्व सर्व येथे सर्व विद्यार्थिनींनी व शिक्षक समुपदेशन कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी विद्यार्थिनी व शिक्षक यांना मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी निर्भया पथक प्रमुख व पोलीस उपनिरीक्षक शीतल माने यांनी महिलांच्यावर होणारे अन्याय व त्यावरील उपाययोजना व स्त्रियांसाठी असणारे कायदे याबाबत मार्गदर्शन केलं. तसेच महिलांनी फनी गेम्स, संगीत खुर्ची या स्पर्धा घेण्यात आल्या. विजयी महिला पालक स्पर्धकांना बक्षिसं देण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच जयश्री जाधव, मुख्याध्यापक भगवान जंगम, पोलीस नाईक शैलेश पाटील, शीतल पाटील, विक्रम मोरे, सतीश जयकर, महेश नंदीवाले, दिलीप कुमार कणेरी, सोनम बिरनाळे, सरिता कुंभार, विद्यार्थी, महिला पालक, सर्व शिक्षक उपस्थित होते. यावेळी स्वागत व प्रास्ताविक मयुरा मिरजकर यांनी केलं. सूत्रसंचालन उर्मिला कुंभार यांनी केलं, तर आभार ज्योती बनकर यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.
म्हणजे तुम्ही घरात टी व्ही बघत असाल, तुमचा मुलगा पण टी व्हीच मागेल. तुम्ही पुस्तक वाचा तर तुमचं पोरगं पुस्तक मागेल तुम्हाला, आई पुस्तक वाचायचं आहे मला. ते तुमच्याकडे अनुकरण करेल, ठीक आहे. आणि काय बघायचं हे पण कळलं पाहिजे. आणि एंटरटेन म्हणजे आपल्याला मनोरंजन म्हणून ठीक आहे, एखादी सिरियल, दुसरी सिरियल, एक दोन सिरियल किंवा काहीतरी, पण कंटिन्यू जर आपण दिवसभर सिरियल बघत राहिलो, एक चॅनल दुसरा चॅनल, तर काहीच आउटपुट नाही. फक्त तुमचं तात्पुरतं मनोरंजन होणार आहे त्याच्यातून. जर तुम्हाला तुमच्या म्हणजे स्वतःमध्ये पण ग्रोथ करायची असेल, स्वतःला इम्प्रूव्ह करायचं असेल, आता.
ही गल्ली कुठं आहे, हा रस्ता कुठं आहे, तुमच्याजवळ अगदी जवळ येतात साईडला आणि विचारतात. त्यावेळी आपण त्यांना सांगत असतो. <clears throat> आपल्याला काय मदत करण्याची सवयच आहे आपल्याला. आपण त्यांना सांगतो की तुम्ही इकडून जावा, तिकडून जावा, तुम्ही हात वर.